हाय.
हाय, नमस्कार.
नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला.
भाऊ बहिणीला.
पहिला तर तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर आज आहे भोगी, भोगीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
ते तुम्ही काय शुभेच्छा भाऊ बहिणीला.
उद्या आहे संक्रांत. तर मस्तपैकी असं आमच्या वेळी भोगीचा कार्यक्रम मस्तपैकीच झाला.
झाला आज हा.
एकदम छानपैकी. तर काय झालं? खेंगाट भाकरी खाल्ली.
हा, खेंगाट भाकरी हो भाऊ बहिणीनो.
कोणी कोणी खाल्लं खेंगाट भाकरी सांगा नक्की.
खेंगाट भाकरी. ती बी सांगा नक्की.
आम्ही तर खाऊन बसलोय, व्हिडिओ काय काढला नाही बरं का मी खेंगाटाचा.
हो.
तर मस्तपैकी असं खेंगाट केलेलं होतं. आज म्हणलं साडीच नेसावी, रोज तर आहेतच झगत. होय.
हो, आज म्हणलं साडी जरा आजचा भोगी भोगी असं नाही म्हणलं थोडाफार.
<laughs> तसे तर ती नाही. एका ताई का दादा होता, त्यांनी तर कमेंट केलीच होती की मंत्र्याने हे बंद करावं होतं, गावात बंद करावं होतं म्हणून कमेंट केली होती. हे बायासारखेच गावात घालते साडी तर कधी अंगावर दिसत नाही, पण म्हणलं आता सणसूद आहे तर घालावे म्हणलं साडी. तर तुमच्या दाजीला सकाळपासून मला म्हणते मला साडी घेऊन द्या की संक्रांतीला, मला संक्रांतीला घालायला साडी नाही एक पण चांगले, तर द्या की द्या की.
सगळे
काय तुमचं दाजी ऐका नाही तर सकाळपासून म्हणते तुमच्या दाजीला मला साडी पाहिजे. एका सुद्धा सणाला मला घेतली नाही साडी, म्हणजे घेतली का तुम्ही?
नाही घेतल्या का सणाला कमीत कमी 2, 3, 4 3 वर्ष होत आली.
संक्रांतीला तर घेतली का अरे ह्याच्या मागं घेतल्या त्या.
तेव्हा तरी घेतल्या नाही.
मग
ते कसं 4 वर्ष होत आली, 4 ते 5.
एक तरी साड्या घेतल्या का सणाला तुमच्या दाजीला?
नाही घेत सकाळच.
मला म्हणले ह्या सणाला घ्या मला साडी पाहिजे म्हणलं. कारण की कशासाठी ज्या दिवशी आम्ही आता मायरेला कपडे बघायला गेलतो का नाही, मायरेला कपडे बघायला गेल्यावर काय भारी साडी होती दुकानात, लालगी साडी आहे, काय भारी साडी होती हो?
साडी लई जोरात होती रोज. एकच नंबर साडी होती.
लालगी आणि काळ्या दोन अशा होत्या साड्या, पण काळं म्हणलं नको घालायला, लालगी साडी म्हणलं घ्यावावी तुमच्या दाजीला घ्या घ्या म्हणते सकाळपासून. पण आता काय करते ते काय कळणार नाही मला. होई
ठीक आहे, आता घेऊ साडी घेऊ आता. देवताला साडीच घेऊ घ्या आता, घ्यायची आता घ्यायला जायचं साड्या, जायचं दुकानात जायचं साडी घ्यायला. ही बी साडी बघायला जायची आहे का नाही तिथे आता देवी देवी सांगता येत नाही ना.
<laughs> नुसतं मला वाटतं त्याच्यात कलर असेल की
काय माहिती आता आपल्याला तर दिसली या तिथे राहिली का नाही ती माहिती आहे का?
असेल की.
अशी खूप गिऱ्हाईक दुकानात, म्हणजे दुकानामध्ये रोज येणार की कस्टमर एक आहे का तिथे जायला यायला रोज.
तुमच्या दाजीला म्हणलं मला साडी घेऊन द्या की यावं एक, म्हणलं बाकीचे पैसे मी टाकते वरचा, तर माझ्याकडे बी काय एवढं म्हणलं की 200-300 रुपये राहिले तर मी टाकते म्हणलं त्याच्यात.
ठीक आहे ठीक आहे, मग ती घेऊन येतो साडी.
नाही तुमचं दाजी सकाळपासून एवढं त्यांनी मला म्हणजे त्यांना म्हणजे एवढं मला ती साडी इतकी आवडलेली आहे ना साडी, काय भारी दिसल
आता घेऊन यायची, आता गेले की डायरेक्ट उचलायचीच दुकान.
म्हणलं की कसं आहे माहिती आहे का, लवकर साडी आणली तर मग त्याचा मला उद्याच्याला म्हणजे मी ब्लाऊज शिवण त्याचा लगेच मला घालायला भेटेल मला उद्या संक्रांतीला. त्यासाठी मी तुमच्या दाजी परत अजून माझ्या प्लकिंग करायचं राहिले, प्लकिंग करायच्याला म्हणते घेऊन.
हो जायची का आता?
आज तुमचं दाजी घरीच राहिलं, त्याच्यामुळं घरी आज कामाला जायचं होतं, पण काय त्यांना घरी झालं हाकलं, घरीच राहिलं ते आज.
काय जरा कंटाळा झालता.
पण आज जर ते कामाला गेला असतं तर मी साडीसाठी त्यांना हट्ट केलाच नसता. मग जाऊ दे भाऊ बहीण, नवऱ्याला नाही तर कोणाला हट्ट करायचं सांगा बरं
नाही घेणार की साडी, साडी घेणारच मी. जाऊ दे,
कधीच नाही. एक तर तुम्ही त्यांना कधीच मागत नाही.
संक्रांती का रोज आहे का? ही एकदा सण येतो वर्षात एकदा, रोज आहे का?
हा
तेव्हा दिवाळी झालं, संक्रांत झालं,
बरं डोक्यात बसले.
सण येतात येतो वर्षात एकदाच, रोज आहे का सण? नाहीच. जाऊ दे तर मग काय ठीक आहे.
काल बी आम्ही दोघी सासूबाईंनी गेलो होतो, त्यांनी घेतलं म्हणजे त्यांनी घेतलं सगळं संक्रांतीचं ह्याचं सामान, हळदी कुंकू परत तिळगुळ ही काय असेल ते घेतलं. मला काल कामावर जाताना ह्यांनी मला 100 रुपये, आता ती त्यात विषय काय झाला, मी जर कामाला असते ना तर मग मी तिथं कामाला कपड्याच्या दुकानात घेतली असते उदार पातार, मग निमार्द दिलं असतं, निमार्द त्यांचं परत दिलं असतं. पण आता माझं काम हे बंद पडलंय ना, तर बघू आपण मग अजून एखाद्या ठिकाणी कुठेतरी चांगल्या ठिकाणी बघणार आहे मी काम परत ह्यातनं सगळ्यातनं मोकळं झाल्यानंतर. आता एवढी संक्रांत झाल्यानंतर ना परत मला यात्रेला ह्याला पण जायचं होतं, त्यात बहिणीची यात्रा आहे ती सारखीच मला फोन करते.
यात्रा आली जवळ, सगळं सगळं जवळ आलं त्याच्यामुळे हा
मग ती यात्रा झाल्यावर त्यात माझं काय अजून 4 रुपये मिळून मिसळून तुमच्या दाजीची बी काय विषय येणार आहे, आम्हाला ही घरात जाते काम करून घ्यायचं, कारण की भिंत सगळे फुगलेले आहे, पडली आमच्या दोघांच्या अंगावर तर आमचं सगळं काम तमाम होऊन जाईल.
काम करून घ्यायचं पावसाच्या आधी करायचं, पावसाचा दिवस परत जवळ येतात. हो, जबाबदारी कोण घेणार आहे? का शेजारची ना पाजारची ना का कोण?
<laughs> बघितलं
शेजारचा काय संबंध आहे? म्हणजे तुमचं तुम्ही घर तुम्ही बघा.
ते काय आपली जबाबदारी घेतील, काय संबंध त्यांचा.
असं म्हणजे घ्यायचंय करून बाबा बहिणीनं, कारण की पावसाच्या मला बी काम आता उरकून घ्यायचंय लवकरच. म्हणजे पावसाचा दिवस आल्या जवळ जवळ आता लवकर कमीत कमी का पावसाच्या आधी झाला, पावसाच्या आधी काम झालं म्हणजे टेन्शन नाही ना डोक्याला. परत पाऊस लागणार, काम काम करत परत काम करता येत नाही ना पावसामुळे, सगळाच प्रॉब्लेम होतो मग.
कारण मला 100 रुपये देऊन गेलं जाताना कामा, तर मी असं जास्त खर्चाचं मी काम बी थोड्या पैशात पण चांगलं भारी पाहिजे. आता हे किती 100 रुपयाने फक्त बांगड्या,
असू दे, आता पुढल्या वर्षी तुला 500 रुपये देऊन जाणार.
तुळशी बांगड्या, पण तेवढ्याच माझ्या
ह्या बारीनं काय झालं बघा बाबा बहिणीनं, या बारीनं माझ्या गाडीला लई खर्च झाला.
त्यांच्या गाड्याला खर्च झाला, बायको राहिल्या का राहिले तर तशी.
गाडीला कमीत कमी 3,000 गेले, 3,000-3,500 गाडीलाच गेले. म्हणजे मग गाडीमुळे पैसे गेले, पैसे होतं
आज सकाळपासून घेत तर महाग लागले तुमच्या ताईचे, मी माहिती आहे.
गाडीला पैसे लय गेले, गाडी नीट केली, गाडीला पैसे लय गेले.
आता नवऱ्याचं 4 रुपये ठेवायचं म्हणलं का नाही तर तुम्ही तुमच्या तोंडा विचारा, तुम्ही मी तुमचं कधी पैसे घेते का काम करून आणलेलं पगार?
मग कवाच घेत नाही, कधीच घेत नाही, घेतच नाही ना,
हा तुम्ही तरी मला कधी देता का की योग्य ही एवढा एवढा पगार आलाय दर्ग ठेवून, कधी आहे का तुमचं?
कवाच नाही, कधीच नाही.
ह्यांचं पैसे ह्यांच्या पैसेच असते तर
हो, माझे पैसे माझ्या पैसे असते.
त्यामुळं मग ह्यांना मी मागते सगळ्या पैसे. आता तुम्हाला सांगते, ह्यांनी माझ्याकडे पगार आणून दिला ठेवलं तर 4 पैसे नवऱ्याच्या पैशातलं काढाय तरी येते मग घ्यायला तरी येईल.
नाही, माझं अकाउंट माझ्या पैसेच आहे, त्यांचं अकाउंट त्यांचे पैसे आहे, त्यांचं ATM card त्यांचे पैसे, माझे ATM card माझे पैसे आहे.
<laughs>
त्याच्यामुळे
पण आमच्या ATM कार्डात आम्ही पैसे हे बिसे नसल्यावर आम्ही बाजारात जाणार नाही.
कोणाचं देणं घेणं नाही.
नाही आमच्या ATM कार्डातलं आमच्या घरात काय नसल्या असल्या आम्हाला सगळं बघावं लागतं किराणा, कळलं का?
बरोबर आहे. त्याचे ATM 10 रुपये असले त्याचे तिला 10 रुपये, 10 माझ्या ATM 10 असले माझे मला 10 रुपये येते.
बघा असं असतं तुमच्या दायच, ते देत नाही एक रुपये.
तरी पण मी ह्यांना सकाळपासून म्हणलं की मला घ्या की, मला ती साडीच लय मनात बसली आहे.
नाही आता काय करायचं, जायचं डायरेक्ट साडीच घेऊन यायची.
काय ती साडी हाय आणि काय ते जम्पर घातल्यावर दिसल साडी बाई नरवाडी
आता डायरेक्ट साडी गेले, साडी उचलायची, दुकानदाराला काय बोलायचं नाही, फक्त मला ही दावा आणि डायरेक्ट टाका करा पॅक.
आहे ना.
आता असं करायचं, डायरेक्ट गेले की डायरेक्ट डायरेक्ट जायचं, असं डायरेक्ट साडी पॅक करायला लावायचं.
त्यांच्या कितीतरी मागं लागले तेव्हा तुमचं दाजी हे झालं ते. पण म्हणलं चल बघू आपण, ती पण बजेटमध्ये बसती का बघायची.
नाही बजेटमध्ये बसवायची, त्याला घेऊन यायची.
आम्ही बघितली तेव्हा आपल्याला सांगितलं ते 1200 रुपये सांगितलं आपल्याला त्या साडीला.
हो त्यात काय आपण काय कमी करू थोडंफार, काय लावायची कमी म्हणजे काय
कमी करून सांगितलं त्या दुकानात एकच भाव आहे, कमी होत करत नाही
काय लावायचं कारण
असा विषय होतोय. कमी करा नाही.
देतं 150 जवळ रोज कट करायचं 200 असं करायचं.
चला म्हणलं भाऊ बाई एक व्हिडिओ बी नाही काढला भोगीचे, म्हणलं भोगीच्या शुभेच्छा पण नाही तर दिल्या तुम्हाला, म्हणलं भोगीच्या शुभेच्छा द्याव्या त्या.
करतात काय बरोबर.
उद्या तिळगुळ घ्या ना गडबोला. आणि उद्याच तर कसं झालंय तुम्हाला सांगते, सक्रात बी उद्याच आहे आणि जत्रा बी त्याच दिवशी आहे, म्हणजे कारण की छबिना महत्वाचा आहे
शेंगीला महत्वाचं आहे. हा हो हो हो
घोड्याचं नाही का ते छबिना, ते महत्वाचं आहे उद्याच्याला. ते तर मग काय मग जत्रा नुसतं मटण खाया जावं.
छबीला असं मांडव बांधते ती नाही, लायटिंग खेळवते ती देवळापाशी मंदिरापाशी लायटिंग बिटिंग लय मस्त करते ती, लय भारी बघा सांगायचं.
हो खेळावलंय की कसलं केलंय आता तुम्हाला चला चला म्हणतात, तुम्ही आणताय अंगाला लगेच म्हणताय, तर त्यात काय आमची तर काय चुकी आहे सांगा बरं तुम्हाला.
बाबा बहिणीने माझं कसं होतंय, सगळे लढती बाजू पडते अहो, मला इकडे जाता येत नाही तिकडे जाता येत नाही, असं कुत्र्यासारखं राहावं लागतं इथं.
तुमचं दाजी हलायला तयार नाही, तुम्ही त्यांना काय म्हणलं चला म्हणलं जत्रा करा एक दोन दिवस.
माझं तर आता काय सांगायचं बाबा बहिणीनो,
नाही आणलं पण तुमचं दाजी काय हलायला म्हणते ते तुझी तुला गाड्या नीट करून दिली, तुझी तुला जाबाय, असं त्यांनी ह्यांचं म्हणणं आहे.
माझा कामाचा काढा होतोय, माझं बिशी नडती, सगळं माझ्या मागं लय कुठं लागतं अहो, काय सांगायचं.
काय सांगायचं अहो.
राहायचं 2 दिवस तर प्रश्न असतो, ते 2 दिवस माझं जास्त नरडावे असं असं जेव्हा येतं ते 2 दिवस म्हणजे माझं.
तर उद्या मला आता मग संक्रांतीचा सण करून मला उद्या जायचंय गाडी, तसं मग लवकरच मला हलावं लागेल. म्हणजे ह्या
बघू ठीक आहे, मग जुळलं तर मी उद्या करीन ॲडजस्ट काहीतरी, आम्ही दोघं जाऊ उद्या म्हणलं तर.
टायमाला मला हलावं लागेल. बघू आता तुमच्या ह्याच्यावर
हो सकाळ मग करू आम्ही काहीतरी
तुमच्या दाजींवर
सकाळचं नियोजन करू, सकाळचं काहीतरी नियोजन करू, सकाळ काहीतरी नियोजन करू जत्रेचं, जाऊ.
उद्या फोन करून जायचंय ना. त्यांचं म्हणणं आहे गेलो मोहर तर मग मागं बिशी हे राहते ना, बिशी भरावी लागते ना मग 8 दिवसाची, असा विषय होतोय. 8 दिवसाला आहे ना बिशी तुमची.
हो तसं नाही बरं, माझी बिशी गेली आता, म्हणजे भरली बिशी थोडक्यात थोडक्यात
आणि शुक्रवारची
शिकायची कुठली तेव्हा आता मी एक दिवस माझा भरला ना, बिशी जमा झाली त्यांच्याकडे.
येणार शुक्रवार. हो बरोबर,
हां त्यांच्याकडे एक दिवस भरला की बिशी जमा झाली त्यांच्याकडे.
रविवारचा दिवस भरलेला.
हां बिशी जमा झाली त्यांच्याकडे, आता काय त्यांच्याकडे समजलं ना, कारण बिशीचे पैसे नाही त्यांच्या ह्याच्यात जमा झाले ना.
बघू तर कसं हॅलो
हां
चालतंय, बघू तरी पण उद्याच्या नियोजन कसं होतंय ते तर तुम्हाला.
सकाळी नियोजन करणारच आहे, उद्या नियोजन करणार आहे लवकरच.
बरं तर चला आता चालायला तुमच्या दाजीनं आता मला साडी घ्या, मग सकाळपासून फार रडायची वेळ आणली मला तुमच्या दाजीनं.
काय आता ही साडी त्याच्या मनात गोष्टी आहे, काय करायचं सांगा. इच्छा मोडता येत नाही बाबा बहिणीनं. पैसा काय आज आहे तर उद्या नाही.
बाया बाया बाया. आगा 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 लय बोललं, लय बोललं तुमचं दाजी.
पण साडी आहे का? आता साडी गेल्यावर ती साडी भेटणार नाही ना.
हो, हित मागल्या वर्षी बी असं जर तुम्ही हे केलं असतं प्रत्येक सणाला तर किती भारी झालं असतं, कितीतरी साड्या बाया कपाटात असतात. बरं असं चला बघू आता कसं काय काय होतंय. आणले तर साड्या तुम्हाला मी नक्की दाखवणार.
नक्की जाऊ ना बाबा बहिणीनं. बाय बाय बाबा बहिणीनं, बाय बाय.
Bye bye.